ये ना. हे बघा, ही असली आहे माझी तिसरी बहीण, कायम आपल्याच धुंदीत, त्यामुळे ते दिसत नाही व्हिडिओमध्ये. आणि
म्हातारी चालली
कुठे चालली?
तिथं चालली.
तर बघा, एकदम गावरान पद्धतीने सगळं सुरू आहे आपलं. चुलीवर भाकरी, इकडे चुलीवरच मटण पण शिजतंय. नैवेद्याचा पीस आहे ना तो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मी गावी कशासाठी आली आहे, तर आज आपला यात्रेचा पहिला दिवस आहे. यात्रा दोन दिवस असते आणि त्यातील आज आहे घरी जेवणाचा कार्यक्रम, ज्यामध्ये नॉनव्हेज आहे. ऑफकोर्स मी आता व्हेज झाली आहे, पण बाकी जो कार्यक्रम असतो, आमची म्हसोबाची यात्रा असल्यामुळे मेन हा नॉनव्हेजचा कार्यक्रम असतो. सो सकाळपासून त्याची तयारी सुरू आहे आणि खूप सारे पाहुणे वगैरे जमतायत, काही जमलेत. सो हा पूर्ण दिवसाचा व्लॉग तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि बघा, बरोबर कार्यक्रमाच्या टाईममध्ये काही ना काही नेहमी माझ्यासोबत घडतंच. आणि सध्या थोडीशी तब्येत पण खराब आहे, सो आवाज थोडासा बदलला आहे. बाकी बघा, पाहुणे यायला सुरुवात झालेत आणि आमची निम्मी तयारी पण झाली आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू करा, खूप सारी मजा येणार आहे आणि सगळे पाहुणे आणि त्यांची धम्माल पण मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यामध्ये. बाय बाय, जातो आम्ही. बरं ये तू पण, ये ये तू पण, ये ना तू पण. बघा किती इन्सिक्युरिटी, दुसऱ्या बाळाला घेतलं, दुसऱ्या दीदीच्या मुलीला घेतलं तर हिला किती जेलसी होती. आपली दीदी आहे ना, आपली मनू दीदी आहे ना, आवडते ना तुला? आवडते ना?
होय.
आणि दीदी
आंबा आंबा आहे. काय आंबा कुठं आहे? आंबा पत्ती. होय.
हंबा तुझ्याकडे कशी बघते, कशी बघते ग?
तुला तर तुला
तुलाच चावेल, तुला.
ए मला नको चावायला चाव.
अगं तुला कशी झेपेल ती, नको घेऊ मांडीवर, उतर तिला.
कसं रेडा बसलाय तुझ्या
<laughs> बाबे तुला काय वाटतं का? लहान आहे ना ती, उठ.
दादीनं मारी.
ए चुप.
लागल का एवढं चांगलं दिसायला.
बाय.
आत्ता झाली नॉर्मल थोडीशी ओळख झाल्यावर. <laughs> बहिणी बहिणींचं प्रेम बघा. <laughs>
अरे तोंडाला लाव का हा, म्हणून दीदीकडे
बबडीले अगं बरं का खरंच. मनू बिचारी गरीब आहे.
टाक. हा, मनूकडे टाकते. ये ग मनू इकडे, मनू तू इकडे माझ्याकडे. अगं बाबा, मनू माझे आहे. आमच्या कोणी बाबू, माझे लाडू, माझे पिल्लू, माझी मनू आहे. मनू माझे आहे, मनू माझे आहे, मनू माझे आहे.
माहिती.
एक्सप्रेशन्स बघायच्या.
आमच्या मा मनूला मारू नको ना तो मालू.
मम्माला मार.
मनूला राहू दे, मम्माला मारती. मुळापासून घाव घालती बबडी.
ना तो ना तो तू पण माझ्या ये ये माझे बबलू.
बाबा माझा ये ये रे बबड्या, बबड्या मावसे ये बाबू, ये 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 तू माझ्याकडे. हा बाबा माझ्या बाबड्या. मग कशी दे, कशी दे मला. तिचं अख्खं लक्ष तिच्याकडेच आहे. किती इन्सिक्युरिटी रे बबड्या तुला. मला कशी दे.
हे बाई घे, पण माझं लक्ष इकडं असू दे.
तर बघा एकदम गावरान पद्धतीने सगळं सुरू आहे आपलं. चुलीवर भाकरी, इकडे चुलीवरच मटण पण शिजतंय आणि काही पाहुणे काही शेफ
सगळं देव समजून घेते रे, पण मसोबा कुठलाही समजून घेत.
सकाळी यायचं ध्यानातच नाही.
मिळून करतायत हे सगळं.
अर्ध पातेली केलं बास होती ही पातेली.
होय, लय ढीगभर करून तर काय.
मग तीच तुमच्या हिशोबान बघा, तुम्हाला आमटी कळाल तेवढी होईल. आता ही डेचकी दोन पाणी वतले बाई, जरा थोडं आट-
नैवेद्याचा पीस आहे ना तो.
ते कशात काढताय?
तेवढा बस होतो का? तेवढा आणला बा.
बस बस बस, म्हटलं का?
असं ते आता नुसतं हे झालं तर बस.
हो, याच्यात का?
बबड्या तुझं काय चाललंय रे?
खाली आण, परत सांग.
म्हातारीची गोष्ट सांग.
हा सांग.
म्हातारी चालली.
कुठे चालली?
तिथं चालली.
हा पुढे
तिथं तिथं पाणी डुबूत.
कशी पडली?
डुबूत पडली.
दाखव पडून, तू पडून दाखव.
आती.
बर बघा आत्ता इथं सुक्कं मटण आलेलं आहे, मस्त दिसते.
ग्लास राहू दे, ग्लास राहू दे.
मी खाणार नाही आहे पण वासावरून सांगू शकते मस्त झालंय. आणि आता पाहुण्यांना वाढण्याची तयारी पण चालू आहे. हा बघा जो नैवेद्यासाठी काढलेला पीस होता त्याचे आता तुकडे लोकांच्या ताटाला लावायचे असतात प्रसाद म्हणून.
एक काम कर, तो रस्सा तिथंच राहू.
तो हिरवा ड्रेस घालेपर्यंत जास्त.
बरोबर आहे.
हो बरे. <laughs> हे आमचे मामा, मी यांना नाही ओळखलं. अच्छा अच्छा.
पालखी मिरवणूक चालू आहे.
हे बघा यांचे पराक्रम, एवढ्या मोठ्या पायऱ्या चढत आली ही, उतरत.
बुलेट कशी?
क्या है ये बिझनेसमॅन?
हे जे आहेत ना, हे तो स्टार्ट केल्यानंतर ना ह्याच्यावर ते आपल्या कवडे फेकले ना, जिथे पडेल ना ते आपण खरेदी करायचं. आणि मग दुसरा जर का प्लेअर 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 त्याच्यावर आला ना, हे काही बँकेने हे हे पैसे आहेत, हे बघ, थाउजंड, टेन थाउजंड.
पैसे कुठले? बरं राहू दे, राहू दे पैसे.
त्याच्यानंतर ना.
सो दिवसभर पाहुण्या रावळ्यांची गडबड वगैरे तर सुरूच होती आणि आता जवळपास निम्मे पाहुणे जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता वाजलेत सात, सव्वा सात झालेत. सो अजून थोडेफार काही येतील, पण आम्ही चाललोय आता थोडंसं यात्रेमध्ये फिरायला, देवाच्या पण पाया पडायचं आहे आणि निघालोय यात्रेत बच्चे कंपनीला घेऊन. क्या चल रहा है तुम्हारा बबड्या?
एक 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 बार
ए ए क्या?
छान दिसतो, क्यूट दिसतो.
चलो चले.
गुड्डी ये ना.
हे बघा, ही असली आहे माझी तिसरी बहीण, कायम आपल्याच धुंदीत, त्यामुळे ती दिसत नाही व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला असं वाटतं की दोनच बहीण आहेत, तिसरी बहीण कुठे गेली? तर ती तिच्या नवरोबाला कॉल करण्यामध्ये बिझी असते, सो ती व्हिडिओमध्ये येत नाही जास्त करून. तर पाणीपुरी काय काय. ए तुला येल्लो साठी हा पण छान आहे बघ.
मला तेच छान वाटत होते, पण अशा स्ट्रक्चर मध्ये येल्लो पाहिजे होते ग.
हा हा तुला आता स्ट्रक्चर पण कितीला आहे म्हटलं हे?
चाळीस रुपये, चाळीस.
दहाचा चाळीसला झाला आता. तू किती वर्षाची झाली आता? दहा वर्ष झाली असतील आपण हा गंध वापरून, त्याच्यापेक्षा पण जास्त. मग दहाचा चाळीसला होणारच ना. हे बघ, हे छान वाटतंय ग, पण आपण घालतच नाही आता असं काय. सांग का, गोष्टी बदलल्या नाहीयेत, आपण बदललोय जास्त. ए त्या किटकॅटच्या क्लिप घेऊ ना आपल्याला.
ते आहे दहा रुपयाला. आणि ते मोठं वालं कितीला आहे ते पण एक घेऊया, ते स्ट्रॉंग बसतंय असं.
हे का?
हा
काय पाहिजे तुला? बाहुली अजून? आणि घरी एवढ्या बाहुल्यात त्याचं काय? बघ पप्पा बघ कुणाला घेतात, मनू दीदीला. नको, आपल्याकडे मल्टी कलर मध्ये आहे.
एबीसीडी बघ त्याच्यावर. तू आता स्कूल मध्ये जाते ना?
असू दे, चल. सारखं ते भांड कुंडी पाहिजे.
ए, तू काय घेतीये?
हॅलो, हा कुठे?
खरंच भ्या वाटते तर मी नाही.
अरे नाही सर, अरे चल रे बाबा, चल चल चल.
नाही नाही, मला त्यात भ्या वाटते. मी त्यात कधीच बसत नाही.
डोळे दाबून चढ.
ए चल रे चल.
पण एवढ्या छोट्या पाळण्याला कसं घाबरू शकतोय कोण?
अरे मला
कुणा कुणाला भीती वाटते यात?
हे सगळेच भित्रे तुम्ही.
कुणीच यायला तयार नाही, आपण दोघीच आहे.
ब्रेक डान्स म्हणजे मी बसवतो, माझ्या खर्चाने मी बसवतो डबल, पण ह्याच्यात नाही, ह्याच्यात नको, हे नको.
आम्ही आमच्या खर्चाने बसवतो. हा त्याच्यात मान वगैरे लचकते.
म्हणजे असं वाटतं का वजन खाली पडेल.
मला असं ती श्वासच हे होते, एकदम पॅक झाल्यासारखंच होते.
हा.
हे बरं जावा, मी थांबतो. बापू तुम्ही तुम्ही पाच जण जावा.
आम्ही वाटलं व्हिडिओ घेतो पण नको.
नाही तू पण जा, हिला पण घेऊन जा.
अरे सगळे नाही म्हणाले, कोण येणार आहे?
मला त्यात भीती वाटते.
ए घे रे त्याला, काय नाही, घाबरव रे जरा.
ए भैया आणि भैया आणि तू सोबत बसा.
यात हे बघ, ऍडव्हेंचर झाल्याशिवाय यात्रा वाटणार नाहीये.
ए किती तिकीट आहे?
मी तुला जवळ घेतो.
एक दोन तीन चार पाच.
त्याच्या काय ते यात मला आधीच भ्या वाटते, बारा का आहे पण तरी पण भ्या वाटते.
सगळ्यात सगळ्यात भित्री व्यक्ती इथे आहे.
नंतर राहतो तिला.
सोडून सामान्य बसणार ना.
जा, जा.
कोण नाही.
एन्जॉय एन्जॉय. मी तुला सूट दिली, मी तुला सूट दिली.
जीजू पूरा भारत आपको देख रहा है.
हा देखने दो.
किती आहे ग तिकीट?
पन्नास
आपण आपल्या काळी वीस रुपये असायचे ना.
पर पर्सन.
तो चलो आज कुछ तुफानी करते हैं. एक मेंबर चढलेला आहे, दुसरा पण गेलेला आहे.
मला इथं
हा तुटलाय का? काय करायला होते ऑलरेडी फेस गेला आमचा.
ही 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 खालूनच मग ती खालूनच चालू आहे त्याने. बापूंना नको, बापूंना नको, बापूंना.
म्हणजे मम्मा जाऊ दे वरती.
पहिला इतका डेंजर एक्सपिरियन्स होता.
हा बापू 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 म्हटलं तुला.
आणि मी पहिल्यांदा पप्पांना घेऊन गेले. पप्पा वरती गेल्यावर म्हणतात आता मला काही जमत नाही, खाली घ्या.
थोडा पिणार आहे.
हा सोडा.
लय जाम घाबरले होते बाबा आज.
कोला चांगला लागतोय तो.
घेऊन बघा.
भैया, ए भैया, स्प्राईट आहे ना?
बघा गुलालाने वगैरे अख्खा माझा चेहरा भरलाय. बबडीला घेतलं होतं, ती फटाक्यांच्या आवाजानं घाबरायला लागली, त्यामुळे तिला घेतलं, तिच्यावरती पूर्ण गुलाल पडलेला, माझ्या तोंडाला लागला. पण मज्जा आली आणि पाळण्यात मात्र जाम भीती वाटली. हे बघा बबडीने कसलं डॉल आणलं, मला तर अनाबेलाचं मेल व्हर्जन वाटतंय. हे बघा काय खेळतायत, बँक बँक खेळतायत. काय आहे हे? Business businessman. बारा वाजले तरी सगळ्यांचं काय संपत नाहीये. आणि इकडं माझा जाम घसा पकडला, एकतर आधीच थोडंसं सर्दी वगैरे झालेली आणि त्यात परत आज मी यात्रेत जिरा सोडा पिला, त्याचा परिणाम अख्खा घसा धरला, आवाज बघा. मी आता हळद दूध पिते. बाबे आज कुठं पडलीस तू? कुठं लागलं दाखव दाखव दाखव. रोज काय ना काय लावून घेतीस ना?
तिथं बोलले
हा तिथं पडली. बघू कुठं झालंय, बघू बघू आ कर.
तिथं पण.
यांचा गेम काय आज संपत नाही. बघा इकडे साडेबारा वाजले तरी यांचा अजून खेळच चालू आहे. मला जाम झोप आली आहे, त्यामुळे मी आता गुडूप झोपून जाणार आहे. सो मी आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. Good night. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.